जय जय रघुवीर समर्थ. आज आपण मनाचे श्लोक क्रमांक 3 व त्यावरील कथा श्रवण करणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढचे निरूपण तुम्हाला सर्वात अगोदर ऐकायला भेटेल. चला तर मग आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. जय जय रघुवीर समर्थ. ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. मनाचे श्लोक क्रमांक 3. प्रभाते मनी राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम आधी वदावा. सदाचार हा थोर सोडू नये तो, जणी तोचितो मानवी धन्य होतो, जणी तोचितो मानवी धन्य होतो. समाजाने धिक्कारलेली एक मामूली स्त्री, राजवाड्यात चंदन उगाळणे हेच तिचे काम. इतके सुंदर चंदन उगाळणारी दुसरी कुणी नव्हतीच. कुणा एकासाठी पहाटे उठून भक्तीने नामस्मरण करीत चंदन उगाळणारी ती कुब्जा होती. रूपाचा लवलेश नसलेली, ठेंगणी, पोक असलेली काळी अशी ती कुणाला प्रिय असणार? तिची निष्ठा, नामस्मरण, सतत परमात्म्याचे चिंतन कुणाला कळणार? जग बाह्य सौंदर्याचे भोगते, तिच्या वाट्याला नुसती अवहेलना. परंतु एका मध्यरात्री राधेसकट सगळी मधुरा निद्रिस्त यमुनासुद्धा संथ. अस्तित्व फक्त भणभणणाऱ्या वाऱ्याचे. आता कुब्जेच्या भक्तीला भगवान श्रीकृष्णाचं रूप आठवता आठवता, चिंतन करता करता उधाण आलं होतं. तन मन कशा कशाचं भान नव्हतं तिला. एवढेच काय, अंधारच जणू तिच्या भक्तीला घाबरला. अचानक डोळे मिटलेली ती भानावर आली. पैल तीरावरून मुकुंदाच्या पाव्याचे मंजूळ स्वर कानी पडताच स्वतःला सावरीत तिने समोर बघितले. क्षणातच तिचे जीवन धन्य झाले. कारण भगवान करुणार्द्र नजरेने तिला सांगत होते, अगं हा मुरलीराव तुझ्यासाठी, फक्त तुझ्यासाठीच बरं, तुझ्या निष्ठेचे फळ म्हणून. तू मागितले नाहीस ना तरीही. समाजाने अव्हेरलेली कुब्जा मुकुंदाला प्रिय होती. तिचे रूप त्याला दिसले नव्हते, तर दिसली होती ती निष्ठा, फक्त आणि फक्त निष्ठा. धन्य ती कुब्जा. तात्पर्य, सदाचरणी भक्तिमार्गी जीवच जगात धन्य होतो.
हे होते मनाचे श्लोक क्रमांक 3 व त्यावरील कथा. इथून पुढचे निरूपण किंवा मनाचे श्लोक व त्यावरील कथा श्रवण करण्यासाठी नक्कीच सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ. धन्यवाद.